ही अशी एवढी फुलं येण्यासाठी काय ट्रीटमेंट करायला लागेल हो?
त्याला अहोरात्र मेहनत करावं लागते. पाण्याचं नियोजन आहे, खताचं नियोजन आहे, फवारणी आहे इथं.
हा.
काही एक आहे म्हणून तुम्हाला एका शब्दात उत्तर देऊ हा?
माणसांना वाटतं एका मेसेजमध्ये आम्हाला सांगावं की एवढी फुलं काय येतात.
एका मेसेजमध्ये सांगावं काय.
एका मेसेजमध्ये हे सांगणं शक्य नाही, हे मी खूपदा सांगितलेलं आहे. याच्या मागं काही टेक्निक असतात, याच्या मागे प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट असतात, याच्या मागे नियोजन असतं आणि ते नियोजन परफेक्ट लागतं.
परफेक्ट नियोजन पाहिजे. पाणी आता ह्या दिवसात उन्हाळ्यात किती सोडलं पाहिजे, थंडीत किती सोडलं पाहिजे.
आणि प्रत्येकाच्या जागेनुसार हवामान बदलतं, हेही तितकंच महत्वाचं आहे.
जमीन कसली आहे तुमची?
जमीन वेगळी असते प्रत्येकाची, त्यानुसार ह्याच्या सगळ्या ट्रीटमेंट बदलत असतात.
हम्म.
आणि लोकांना असं वाटतं की एका मेसेजवर आम्हाला सांगावं, तर ते
सोपं आहे एवढं. शेती करायचं असं मेसेजवर शेती करता आली असती तर,
मेसेजवर नाही हो शेती होत, खरंच नाही होत मेसेजवर शेती अशी.
मेसेजवर शेती करता आली असती तर कशाला लोक आले असते रानात? मी मेसेज टाकला असता की फवारणी होऊ दे म्हणून.